त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज निशस्त्र होते, त्यांना काढण्या टाकण्यात आल्या आणि खान मुकरबाच्या सैन्यानं हिंदवी स्वराज्याचा संरक्षक पकडला. आणि ज्यावेळी त्यांना पकडलं, ती घटना आपणाला सांगायला मला सुद्धा दुःख होतंय, पण ज्यावेळी पकडलं, ज्या राजाला सप्त नद्यांच्या जलानं अभिषेक झाला होता, जो राजा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने हिंदवी स्वराज्याचा दुसरा छत्रपती झाला होता, त्या राजाचे जे केस आहेत ते पहिले काढण्यात आले, त्यांची दाढी काढण्यात आली. जय हिंद, जय भारत. मी हवालदार नारायण सनगर. हिंदवी स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. आता छावा पिक्चर आलेला आहे आणि त्या छावा पिक्चरनं ऊर्जावान छत्रपती संभाजी महाराज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला ज्यांचा जन्म झाला, आईचं नाव सईबाई साहेब, वडिलांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आणि या महापुरुषांच्या पोटाला जन्माला येऊन छत्रपती संभाजी महाराजांनी एकशे वीस लढाया केल्या आणि एकशे वीस लढायामध्ये एकदाही न हरलेला राजा, त्याचबरोबर जे हरला ती लढाई शेवटची होती. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज हे किल्ले पन्हाळगडावरती होते आणि किल्ले पन्हाळगडावरती असताना वडिलांचा अंत झालेला असताना त्या राजाला ही माहिती मिळाली नाही. जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर एक महिन्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना समजलं की आपले वडील आता राहिले नाहीत. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज त्या क्षणी किल्ले पन्हाळगडावरून रायगडी निघून गेले. रायगडीत गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी त्यांनी रायगडावरती होम हवन केला आणि होम हवन केल्यानंतर ते हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती होणार होते आणि त्याची तारीख आहे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. सप्तनद्यांच्या जलानं त्यांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याला दुसरा छत्रपती मिळाला. त्यांचं सिंहासन हे होतं काटेरी सिंहासन होतं, कारण ग्रहकलह चालू होता आणि ग्रहकलह चालू असताना त्यांचे जे मंत्रीगण होते ते सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात असण्याचं कारण काय? छत्रपती संभाजी महाराजांना कुठल्याही प्रकारचा गैरकारभार चालत नव्हता. अण्णाजी दत्तू यांचं कार्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळचे होते. रायगडी ग्रहकलह चालू असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे किल्ले पन्हाळगडाला निघून आले. हिंदवी स्वराज्याची उपराजधानी किल्ले पन्हाळगड एक अभेद्य किल्ला आहे, जो कोल्हापूरपासून फक्त बावीस किलोमीटर अंतरावरती आहे. त्या कोल्हापूर आणि पन्हाळगडाच्या मध्ये केरली नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये खान मुकरबाचा तळ पडलेला होता आणि खान मुकरब जो होता तो औरंगजेबाचा एक नामवंत सरदार होता. औरंगजेबाची एक योजना होती की आपले सरदार फोडण्याची. त्यामध्ये गणोजी शिर्के हे त्यांना फुटलेत आणि ते फुटण्याचं कारण असं होतं की गणोजी शिर्क्यांना वतनदारी हवी होती आणि ती वतनदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी द्यायचा निर्णय घेतला होता असं ते म्हटलेत. आणि त्या रागापोटी छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी ते बोललेत त्यावेळी वतनदारी देण्यास नकार दिला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सक्का मेहुणा गणोजी शिर्के हे जाऊन औरंगजेबाला भेटलेत आणि खान मुकर्रबाला त्यांनी टीप दिली की छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वरी आहेत म्हणून. कारण भावभावांचा वाद मिटवण्यासाठी सरदेसाईच्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांचा मुक्काम होता. त्यावेळी किल्ले पन्हाळगडावरती गडकरी जे होते ते मालोजी बाबा घोरपडे होते आणि मालोजी बाबा घोरपडे असताना त्यांच्याबरोबर पाचशे मोजकेच मावळे गडावरती होते. आणि ज्यावेळी खान मुकर्रबाला ही बातमी मिळाली की संगमेश्वराला छत्रपती संभाजी महाराज आहेत, त्यावेळी त्यानं तीन हजाराची फौज घेतली आणि संगमेश्वरी निघायला सुरुवात केली आणि मधल्या वाटेने तो संगमेश्वरी चालला होता. आणि ज्यावेळी आपल्या खबऱ्याने ही खबर पन्हाळगडावरती आणली त्यावेळी मालोजी बाबा बसले होते आणि मालोजी बाबाला ज्यावेळी तो खबऱ्या भेटला आणि त्या खबऱ्याने सांगितलं, बाबा खान मुकर्रबाची फौज संगमेश्वराकडे निघालेली आहे आणि या रात्रीच्या वेळी निघाले म्हणल्यावर आपले धनी सरदेसाईंच्या वाड्यात संगमेश्वरी आहेत. त्यावेळी मालोजी बाबानं साडेचारशे मराठ्यांना आवाज दिला, साडेचारशे मराठे तयार झाले आणि त्या क्षणी मसाईच्या पठारावरून संगमेश्वरी पळायला मराठ्यांनी सुरुवात केली. काही जरी झालं तर आपल्या धन्याला वाचवलं पाहिजे. त्यावेळी त्यांच्याबरोबर संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे दोन व्यक्तिमत्व होते. ते हिंदवी स्वराज्यासाठी अनमोल हिरे होते आणि ते हिरे बरोबर होते. त्यावेळी संताजी घोरपडे यांनी मालोजी बाबांना विचारलं, बाबा आपण एवढ्या लवकर आपण तिथे पोहोचू का? मालोजी बाबांचं वाक्य एवढंच होतं की धन्याला वाचवण्यासाठी आपला जीव गेला तरी चालेल, पण आपल्या धन्याला आपण वाचवलं पाहिजे. आणि आपली मराठी फौज साडेचारशे मराठे पळत होते आणि सकाळच्या पारी चार वाजता संगमेश्वराच्या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये आपलं सैनिक पोचलं. तिकडून खान मुकर्रबाचं सैनिक पोचलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना राया अंताजी त्यांचे दूध भाऊ होते त्यांनी जागं केलं. राजे उठा, धनी उठा, गनिम आलेला आहे. त्यावेळी कवी कलश सुद्धा पळत गेला आणि कवी कलशानं छत्रपती संभाजी महाराजांना हलवलं आणि उठवलं आणि त्यांना एवढंच सांगितलं की धनी घात झाला, गनिम आ गया, धनी घात हो गया, गनिम आ गया. ही गद्दारी कोणी केली हे त्यावेळी म्हटल्यानंतर त्यांना समजलं की गणोजी शिर्के यांनी गद्दारी केलेली आहे. आज त्यांना समजलं. संभाजी महाराज रागामध्ये उठले आणि लढाई सुरू झाली. साडेचारशे विरुद्ध तीन हजाराची फौज होती. लढाई घनघोर सुरू झाली होती. नावडी नदी जवळ होती. त्याचबरोबर संगमेश्वराच्या सरदेसाईंच्या वाड्याला वेढा पडला होता. तीन हजार सैनिकाचा तळ होता. साडेचारशे मराठे त्यांना टक्कर देत होते. आणि ही टक्कर चालू असताना संताजी घोरपडे, धनाजी जाधव, मालोजी बाबा सपासप मुघल सैनिक कापून काढत होते. पण हे करत असताना छत्रपती संभाजी महाराज सुद्धा आपल्या दोन्ही हातामध्ये दांडपट्टे घेऊन मोगली सैन्यांना कापायचं कार्य करत होते. त्यावेळी मालोजी बाबा घोरपडे हिंदवी स्वराज्याच्या संरक्षकाला म्हणत होते की राजे, तुम्ही भांगा काढा, तुम्ही रायगड गाठा, तुम्ही भांगा काढा, पण साठ वर्षाचा म्हातारा जर आपल्यासाठी लढाई करत असेल तर मी इथून जाणं योग्य नाही, हे छत्रपती संभाजी महाराजांनी समजलं होतं. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज इथून निघून जाण्यास तयार नव्हते आणि गेले नाहीत. ते शेवटपर्यंत त्यांच्याशी लढत राहिले. खान मुकरबाची एकच इच्छा होती की छत्रपती संभाजी महाराजांना पकडायचो. तीन हजारांच्या फौजेचा वेढा साडेचारशे मराठ्यांना पडला होता. साडेचारशे मराठ्यांनी जवळजवळ एक हजार सैनिक त्यांचे कापून काढले होते, पण मराठी सुद्धा घायाळ झाले होते, मराठी सुद्धा धारातीर्थ पडले होते. ही लढाई चालू असताना अचानक एक बाण आला आणि मालोजी बाबांच्या छातीमध्ये घुसला आणि मालोजी बाबा घोड्यावरून खाली कोसळले. ही बातमी छत्रपती संभाजी महाराजांना कळाली की मालोजी बाबा घोड्यावरून खाली कोसळले. ते पळत गेले आणि मालोजी बाबांचं मुंडकं आहे ते आपल्या मांडीवरती घेतलं आणि राजांनी त्यांना सांत्वना दिली आणि तिथेच मालोजी बाबा धारातीर्थ पडलेत आणि मृत्यूलोकी निघून गेलेत. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज निशस्त्र होते, त्यांना काढण्यात टाकण्यात आल्या आणि खान मुकरबाच्या सैन्यानं हिंदवी स्वराज्याचा संरक्षक पकडला. आणि ज्यावेळी त्यांना पकडलं, ती घटना आपणाला सांगायला मला सुद्धा दुःख होतंय, पण ज्यावेळी पकडलं, ज्या राजाला सप्त नद्यांच्या जलानं अभिषेक झाला होता, जो राजा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने हिंदवी स्वराज्याचा दुसरा छत्रपती झाला होता, त्या राजाचे जे केस आहेत ते पहिले काढण्यात आले, त्यांची दाढी काढण्यात आली, तलवारीचे घाव त्यांच्या अंगावर इतके झाले होते की त्यांचं शरीर पूर्ण रक्ताबंबाळ झालं होतं. पाच हजार धनगर आंब्या घाटाच्या वरती मलकापूरच्या शेजारी बसायचे आणि हिंदवी स्वराज्याचं रक्षण करायचे. आणि ते धनगर तिथे बसले होते, पण त्या धनगरांना माहीत नव्हतं हिंदवी स्वराज्याचा संरक्षक यांच्या जाळ्यात अडकलेला आहे. जर त्या धनगरांना माहीत झालं असतं तर त्या धनगरांनी कुऱ्हाडीच्या जोरावरती खान मुकरबाच्या सैनिकांचं खांडोळी केली असती, असे हे धनगर होते. पण त्या धनगरांना माहीत नव्हतं. आणि खान मुकरबानं जे मुस्लिम धर्म स्वीकारणार त्यांना सोडा आणि जे मुस्लिम धर्म स्वीकारणार नाहीत त्यांचा कत्तल करा म्हणून सांगितलं. आणि रायांतांना सुद्धा पकडण्यात आलं होतं. ज्या रायांताला पकडलं, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुढून ते जात होते, तर रायांतांची नजर छत्रपती संभाजी महाराजांना भेटली. रायांतांनी एवढंच सांगितलं, धनी, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे म्हणून सांगितलं. आणि मी काही जरी झालं तर मुस्लिम धर्म स्वीकारणार नाही म्हणून सांगितलं. त्यावेळी रायांतांची कत्तल झाली, जे छत्रपती संभाजी महाराजांचे दूधभाऊ होते. त्यांची कत्तल झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना लवकरात लवकर इथून हलवायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज तिकडून घेऊन जाण्यात आलं आणि भेडसगाव नावाचं गाव आहे, त्याच्या पुढे बत्तीस शिराळ्याची पावलेवाडीची खिंड आहे, त्या खिंडीमध्ये खान मुकरबाचं सैन्य जात होतं आणि इकडं छत्रपती संभाजी महाराजांचा शिलेदार, त्याचं नाव होतं ज्योत्याजी केसरकर, याला बातमी समजली की धन्याला पकडलेला. मोजकीच लोक घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी ज्योत्याजी केसरकर गेला. त्याने प्रयत्न केला पण त्याचा प्रयत्न अयशस्वी झाला आणि त्यामध्ये तो जखमी झाला. तिथून त्याला निघून जावं लागलं. खान मुकरबाचा तळ बत्तीस शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यात पडला होता आणि तिथून सुद्धा तो त्यांनी तळ लगेच हलवला, कारण खान मुकरबाला माहीत होतं जोपर्यंत मी वारणा नदी ओलांडणार नाही तोपर्यंत आम्हाला धोका आहे, हे त्यानं ओळखलं आणि त्यानं त्या क्षणी तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला आणि मिरजोच्या भुईकोट किल्ल्यात छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन जाण्यात आलं. आलमगीर बादशाह सात लाख फौजेचा मालक असणारा औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना हुडकण्यासाठी आपल्या आयुष्याची नऊ वर्षे त्यानं घालवली होती आणि सात लाख फौजेचा बादशाह असून एक पंचवीस हजाराची फौज असणारा छत्रपती संभाजी महाराज त्यांना भेटला नव्हता. आणि ज्यावेळी त्यांना भेटला त्यावेळी त्याने अल्लाचे आभार मानले की देवा, माझा सगळ्यात मोठा शत्रू आज माझ्याजवळ आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांना बेड्यामध्ये जकडलं होतं. त्यांच्याबरोबर कवी कलश होते. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांना पकडलं होतं आणि ज्यावेळी औरंगजेबाच्या पुढे त्यांना प्रस्तुत केलं त्यावेळी औरंगजेबानं त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारण्यास सांगितलं. तात्काळ त्यांनी नकार दिला. त्यांनी रामशेजचा माझा खजाना कुठं आहे म्हणून विचारलं, तो खजाना सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितला नाही आणि औरंगजेब चिडला आणि चिडल्यानंतर औरंगजेबानं पहिली छत्रपती संभाजी महाराजांची जीभ काढण्याचा निर्णय दिला आणि छत्रपती संभाजी महाराजांची कुठलीही सजा सुरू होण्या अगोदर ती सजा कवी कलशला मिळत होती. पहिली कवी कलशची जीभ काढली, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जीभ काढली, त्यानंतर डोळे फोडण्याचे आदेश दिले, तर छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे फोडण्यात आले, कवी कलशचे डोळे फोडण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जे वरचं जे चमडा आहे, जसं मारुतीला सिंदूर फासल्यानंतर मारुती लाल दिसतो तसे छत्रपती संभाजी महाराज दिसत होते. त्यांच्या अंगावरची चमडी काढण्याचं क्रूर कार्य औरंगजेबाने केलं, तरी सुद्धा हिंदवी स्वराज्याचा संरक्षक डगमगला नाही. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे वेगवेगळ्या पद्धतीने बोटाची नखं सुद्धा उपसण्यात आली, तरी आमचा राजा मागं बघितलं नाही आणि एक्केचाळीस दिवस औरंगजेबाची क्रूर सजा हिंदवी स्वराज्याचा संरक्षक आपल्या अंगावरती झेलत होता. आणि ही झेलत असताना अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा शेवटचा दिवस होता. शेवटचा दिवस असताना छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची सजा म्हणजे त्यांचं मुंडकं शरीरा वेगळं करायचं होतं. औरंगजेबानं आपल्या सैनिकाला आदेश दिला. सैनिकानं छत्रपती संभाजी महाराजांचं मुंडकं धडा वेगळं केलं.
आणि त्याच मुंडक्याला भाल्याच्या टोकामध्ये घालून औरंगजेबानं आपल्या शामियान्याच्या भोवतीने फिरवलं. हिंदवी स्वराज्याचा संरक्षक असा छळ कुठल्याही राजाचा झाला नसेल असा छळ औरंगजेबाने केला. राजांचं तुकडं केलं आणि फरमान काढलं, या छत्रपती संभाजी महाराजांच्या तुकड्यांना कुत्र्या मांजरानं खाल्लं पाहिजे, गिदडाने खाल्लं पाहिजे, यासाठी त्यांचं फेकून दिलं आणि फरमान काढलं की जो बी छत्रपती संभाजी महाराजांना धन देईल त्याची हालत सुद्धा अशीच होईल म्हणून सांगण्यात आलं. त्यावेळी एक परटीन होती जी साधी कपडे धुवायला जायची पाटलाची. तिने बघितलं तर ओढ्यामध्ये लाल पाणी येत होतं, मासाचे तुकडे येत होते. त्यावेळी तिने शेजारणीला विचारलं, आई हे काय होतंय? त्यावेळी तिने सांगितलं, आज सकाळी आपल्या धाकल्या धन्यांना औरंगजेबानं मारलं, त्यांचे तुकडे तुकडे करून फेकून दिलेले आहे, ते तुकडे आणि त्यांचं रक्त हे येत आहे म्हणून सांगितलं. त्या क्षणाला परटीन मोठ्यानं धाय मोकळून रडायला लागली. पाटलांच्या घरी गेली, मी तुमचं धुणं धुणार नाही म्हणून सांगितली. आणि ज्यावेळी ती मोठ्यानं ओरडली त्यावेळी गावातली माणसं सुद्धा एकत्र झाली. आणि माणसं एकत्र झाल्यानंतर काही लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांचं जे तुकडे होते ते वेचायला सुरू केले. त्यामुळे त्यांचं नाव हे वेचले पाटील पडलं. आणि गावातली काही कमजोर लोक होती ती जाग्यावर बसून होती, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे एकत्र केले, शिवायला सुरू केली, पण त्यांचं नाव शिवले पाटील झालं. आणि ज्यावेळी त्यांचं डेड बॉडी पूर्ण शिवून झाली त्यावेळी ते एका पाटलाच्या घरी गेले आणि पाटलाला विनंती केली, पाटील तुमचं कुठलं रान आहे, त्या रानात आपण धन्याला आपल्या धन देऊया. त्या पाटलानं हात वर केले आणि सांगितलं, मी धन देऊ शकत नाही, कारण औरंगजेबाचं फरमान आहे, छत्रपती संभाजी महाराजांना धन देणारा जर माणूस सापडला तर त्याचा हाल सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्यासारखं केलं जाईल. त्यामुळे त्यानं नकार दिला. त्याच्या शेजारी दलित व्यक्ती उभा होता आणि त्यानं सरळ सांगितलं, माझ्या हाताएवढं एक माझं रान आहे, त्या रानात माझ्या धन्याला धन द्या, मला मारलं तर मारू दे म्हणून सांगितलं औरंगजेबानं. आणि त्यांच्या रानात छत्रपती संभाजी महाराजांना वढू बुद्रुक या ठिकाणी धन देण्यात आली. हिंदवी स्वराज्याचा संरक्षक, ज्याला आपला धर्म परिवर्तन करून आपलं जीवन जगता येत होतं, ज्याला शरण जाऊन आपलं जीवन जगता येत होतं, पण हिंदवी स्वराज्य वाचवण्यासाठी त्या वाघानं आपला जीव दिला. आणि ज्या औरंग्याचं स्वप्न होतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य माझ्या ताब्यात मिळेल, ते स्वराज्य संताजी धनाजीच्या सायानं महाराणी ताराबाई साहेबांनी सत्तावीस वर्ष लढवत ठेवलं आणि अखेर या औरंगजेबाची याच मातीमध्ये गाडण्याचं कार्य सुद्धा मराठ्यांनी केलं. असा इतिहास हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. तर मित्रांनो, मी आपणाला एवढंच सांगतो आहे की हिंदवी स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांना मिळालेलं एक वरदान आहे, मराठ्यांना मिळालेलं एक ऑक्सिजन आहे. आणि जसं आपण ऑक्सिजनशिवाय जगू शकत नाही, तसंच छत्रपती संभाजी महाराजांच्याशिवाय आपण जगू शकत नाही. एवढंच मी बोलतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.